मुळगाव येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान. हे दोन टेकड्या आहेत उंच आणि हा संपूर्ण भाग.
ते आपल्याला बहुतेक चपला काढायला लाग लागतील दादा.
हो.
हा, रायगडला पण आम्ही चढलोय दोन वेळा. रायगडला गेल्यावर लय बरं वाटतं वर. इथे जागा कमी आहे, आपण रायगडला वरती गेलो. ऐकलं?
हा,
नाही, रायगडला गेलो का वरती असं पूर्ण मैदानच मैदान आहे, ते सगळं बघायला बरं वाटतं. ते वरती तू गेलेली ना रायगडला? वरती बरं वाटतं ना गेलं?
वाव, फायनली पोहोचलो आहे आम्ही. सुशांत, तू इथून व्हिडिओ चालू कर, इथून स्टार्ट कर, तुझ्या चॅनलवर व्हिडिओ टाक, जेणेकरून तुला लोकांना सांगता येईल. वाव, कस किती छान आहे. या मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत जवळपास. ओ बाबा, खूप मोठे मोठ्या पायऱ्या त्या, दमले अक्षरशः. नमस्कार. हे बघा, आधी ओळखीचे भेटले इथे. जय मल्हार. ये हो. <laughs> काय म्हणता, कशा?
बरे, लय उन्हाचा आलात तुम्ही.
हा,
नॉनस्टॉप चढला का बसत बसत?
नाही, थांबू थांबू झालं मी.
हा, नमस्कार का.
नमस्कार. थांबत थांबत आला ना?
हो हो, थांबू थांबू. नाही, मस्त एकदम छान आहे.
एक नंबर.
घ्या दर्शन घ्या.
हा, दर्शन घेतो.
आपण काका इथलेच आहात का?
ऐकलंच आम्ही
अच्छा.
चला तिकडे तिकडे.
सो गाईज, फायनली देवाजवळ पोहोचलो आपण. जय मल्हार. हा, आधी प्रदक्षिणा घालूया देवाला.
पायवाट्या खाली आलं.
कुठून? इथून पायवाट आहे. अरे वा, बघितली का?
इथनं काय दादा, एक नंबर, एक नंबर.
इथून इथून जायला पायवाट सुद्धा आहे. इथून लोक खाली जातात. वा, हे संपूर्ण परिसर मंदिराचा. आपण प्रदक्षिणा पहिली घालूया, नंतर दर्शन घेऊ. संपूर्ण आपल्याला दाखवतो मी. इथून सुद्धा एक रस्ता आहे. हो, पकडा लाईव्ह. हा येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
जय मल्हार. ए,
आपण आहोत मुळगाव येथे खंडोबा देवस्थान. या ठिकाणी सुशांतसोबत मी आलो आहे. सुशांतची माझी आज पहिलीच भेट. पहिलेच आम्ही आज, तो पण खंडोबा भक्त, मी पण खंडोबा भक्त. आणि मी ॲक्च्युली दुसऱ्या पिकनिकला चाललो होतो. त्यानंतर आमचे बोलणं झालं, खंडोबा मंदिर आहे मोठं जुनं, तिथे जाऊया. मग प्लॅन चेंज केला आणि आम्ही आता इथे फायनली पोहोचलो आहे. खूप आनंद झाला. आम्ही दमलो होतो अक्षरशः. आज सकाळी ब्लड डोनेट केलं होतं आणि थकवा जाणवत होता खूप. त्यानंतर इथे आल्यानंतर सगळा थकवा गेला, शांत वाटतंय, मस्त वाटतंय. आणि खंडोबाचा आशीर्वाद आहे आमच्यावर, त्यामुळे आम्ही भेटलो आणि आम्ही इथे देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. सुशांत, thank you first तुला खरोखर thanks, कारण की आज तुझ्यामुळेच मी इथे पोहोचलो.
धन्यवाद.
आणि
आणि तुम्ही मला भेटला दादा, खूप बरं वाटलं. एक मला मी पण इथे एकटा येणार होतो, पण तुम्ही भेटला, मला एक सोबती पण मिळाला चांगला आणि तुम्ही मला मार्गदर्शन बी केलं आणि
माझं तू मला तुझं म्हणजे तू एवढा फिरतोस. आज हा मुलगा असा आहे की त्याने यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो आणि सेम ते ते व्हिडिओ त्याला ते ठिकाण आवडतं आणि तिथे तो पोहोचतो. खूप छान. तुझ्या आज इथे बघा खंडोबाचे भक्त इथे आहेत सगळे. काय म्हणता आई, का कशात, कुठून आला तुम्ही? बदलापूर जवळचेच आहे. मग तुम्ही येत असेल नेहमी ना?
नाही नाही नाही
नवीन आहे. अरे वा, गाव कोणतं आहे तुमचं?
गाव आमचा मुरुड.
मुरुडचे आहे तुम्ही. हा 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 हा. <laughs> छान वाटतो ना इथे येऊन? आणि पहिल्यांदाच आलो मी पण. जय मल्हार. दर्शन घेऊया देवाचं. सर्वजण खंडोबा देवाचं दर्शन घेऊया. पहिली पायरी, दुसरी पायरी. वाव, खूप छान.
मुळगाव खंडोबा मंदिर, जेजुरीचा खंडेश्वराचं येथे मंदिर आहे आणि हे मुळगावचं मंदिर असा परिसर आहे पावसाळ्यामध्ये. हा जेजुरीचा खंडोबा. घेतलं दर्शन?
हो.
हे पकडा बरं मोबाईल ह्या साईडला.
जय मल्हार.
येळकोट
सदानंदचा एक गोट.
खूप छान दर्शन झालं, खूप मस्त वाटतं, फ्रेश एकदम छान, सुंदर अशी हवा आणि ह्या उंच देवाचा महाल आहे ते मस्त छान. Thank you Sushant, खूप छान वाटलं.
धन्यवाद धन्यवाद, thank you दादा. तुझ्यामुळे मला बी आज हे दर्शन झालं, मी पण खूप धन्य झालो.
देवाचा फोटो घेऊया आपण.
हां.
सुशांत इथे समोर आहे.
हां.
कसं वाटलं दर्शन घेऊन?
मला खूप चांगलं वाटलं, मन अगदी प्रसन्न झालं माझं.
आज तू फक्त यूट्यूबवरती पाहिलं होतं हे ठिकाण आणि आपला पण व्हिडिओ यूट्यूबवरती बघ आणि <laughs>
हो. हो हो, नक्कीच नक्कीच. आम्ही बी आता नेक्स्ट टाइमपासून यूट्यूबवर मी बी आता ब्लॉग बनवणं सुरू करेन.
खरोखर छान, म्हणजे तु तुझी तुझी तुझ्याकडून प्रेरणा घेण्यासारखं आहे.
फर्स्ट ब्लॉग मी तुझ्या हो, तुझ्यासोबतच बनेल फर्स्ट ब्लॉग, कारण तूच माझा प्रेरणादायी व्यक्ती म्हणून आहे ब्लॉगला साठी.
<laughs> Thank you thank you भाई.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. येळकोट.
सो आता इथे फोटो काढतो आम्ही. Bye bye.